सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं माझे सकाळची झाडझूड करून झालेली होती, तर मला पोछा मारायचा होता. तर त्याच्यासाठी मी इथं टबमध्ये पाणी घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकलं आणि त्याच्यानंतर मीठ टाकलं. तुमच्याकडे जर खडे मीठ असलं तर तुम्ही ते ॲड करा आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकली. तर काल भाजी आणलेली होती ना, तर त्याच्यामुळं मी ह्या पद्धतीनं पोछा लावून घेतला. त्याच्यानंतर मी चहा ठेवला, कारण सकाळी सकाळी कसं चहा घेण्याची इच्छा होते, तर ती सवय झालेली असते. तर मग म्हटलं चला आता, आणि माझे सगळे कामं आवरून झालेले होते, तर मग मी म्हटलं चला आता शांततेनं थोडासा चहा घेऊया. तर इथं मी चहा ठेवलेला होता, तर माझ्या मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी आहे. तेही उठलेले होते, ते फ्रेश झालेले होते. तर आमच्या दोघांसाठी मी चहा ठेवला. त्याच्यानंतर मी फ्रेश झाले. त्याच्यानंतर मग मी लगेच मशीनला कपडे लावून दिले, कारण मला आज हातानं धुवायला काही वेळ नव्हता, मशीनलाच कपडे लावून दिलेले होते. आणि त्याच्यानंतर आहे ना त्याची सेटिंग करून ठेवलेली होती, कारण कपडे काही जास्त नव्हते, थोडेसेच कपडे होते. तर मग मी ते कमी वेळेवर लावलेले होते. आणि त्याच्यानंतर आहे ना रात्री मी जे गॅसचा ओटा पुसण्याचे जे कापड असतात तर ते भिजत टाकून दिलेले होते, कारण ते रात्री जर भिजत टाकले तर ते सकाळपर्यंत एकदम व्यवस्थित भिजल्या जातात आणि लगेच क्लीन होतात. तर मी ते सुद्धा हातानं व्यवस्थित क्लीन करून घेतले आणि त्याच्यानंतर लगेच देवपूजा करायला बसलेली होती, कारण सकाळी सकाळी देवपूजा केली तर छान वाटतं, कारण हा सकाळचाच टाईम होता, म्हणजे साडेआठ वाजेचा. लगेच मी अर्ध्या तासात पूजा केली. मला आज देवाचे भांडे घासायचे होते, पण मग काही घासणं झाले नाही माझ्याच्यानं, तर मी उद्या नक्की घासून घेणार. सकाळी मी लवकर उठणार आणि देवाचे भांडे घासून. दोन दिवसापासून मी काही पूजा केलेलीच नव्हती, कारण देवांशले बरं नव्हतं ना, तर त्याच्यामुळं काय होतं ते भांडे एकदम लगेच चिकट होऊन जातात. तर म्हटलं जाऊ द्या, आपण उद्या सकाळी लवकर उठू आणि देवाचे भांडे एकदम स्वच्छ करून ठेवू. तर इथं माझी देवपूजासुद्धा करून झालेली आहे. आणि नंतर मग मी तुळशीला पाणी घातलं. तर हे बघा, तुम्हाला खूप दिवसापासून मी तुळसच दाखवली नाही, तर इतकी छान तुळस झालेली आहे. तर कोणी म्हणतं ती कृष्ण तुळस आहे, कोणी म्हणतं लाल काडीची तुळस आहे, कोणी म्हणतं काळ्या काडीची तुळस आहे. तुम्ही मला नक्की सांगा ही कोणती तुळस आहे.
तर इथं माझी तुळशी मातेची सुद्धा पूजा करून झालेली होती. तर चला मला आता स्वयंपाक करायचा आहे, तर मी स्वयंपाकाला लागते आणि तुमच्याशी नंतर बोलते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी सकाळीचाच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर मला आता स्वयंपाक करायचा आहे. तर मी आज स्वयंपाकामध्ये भेंडीची भाजी बनवणार आहे आणि देवांशले रस खूप आवडतो, तर थोडासा म्हणजे एका आंब्याचा मी रस बनवणार आहे. तर चला मी आता स्वयंपाक करते आणि स्वयंपाक झाल्याच्यानंतर परत बोलते. तर इथं मी भेंडी ना स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्यानं. आणि तर इथं हा आंबा आहे ना मी थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवणार, कारण याच्यावरती जी पावडर असते तर ती निघून जाणार. तर चला मी आता हे पाण्यात टाकून देते. तर इथं देवांशले भूक लागलेली होती, तर तो इथे ना जे बारीकवाले शेव असतात ना तर ते खात होता. आणि मी सकाळी सगळं घर आवरून घेतलेलं होतं, तर तुम्हाला इथं दिसत असेल त्यांना सगळं घर पुन्हा परत पांगून ठेवलेलं आहे. तर मला ते परत आवरावं लागणार. तर इथं हे भेंडी ना एकदम बारीक बारीक मी अशी कट करून घेतलेली आहे. इथं तुम्हाला दिसत असेल खूप सारा लसूण मी इथं कट करून घेतलेला आहे. आणि इथं तर इथं मी शेंगदाणे एकदम जाडे जाडे अशी ठेचून घेतलेले आहे, आबडधोबड ठेचलेले. आणि इथं मी कढईसुद्धा टिकवलेली आहे. तर चला मी आता पटकन फोडणी देऊन देते. तर इथं मी तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये, तेल गरम होऊ देते. देऊ तू काय करतोय देवाजवळ?
तर इथं तेल गरम झालेलं आहे, तर मी त्याच्यामध्ये ना मोहरी टाकून देते.
त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरंसुद्धा ॲड करते. त्याच्यानंतर इथं हा लसण चिरून घेतलेला आहे ना बारीक, तर तो ॲड करते. त्याच्यानंतर इथं हे शेंगदाणे ठेचून घेतलेले ना ते सुद्धा ॲड करते. तर इथं शेंगदाणे आणि लसण आहे ना लालसर झालेला आहे, तर मी त्याच्यामध्ये आता तिखट टाकून घेते. एक चमचा तिखट टाकते आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये हळद नाही टाकायची. त्याच्यामध्ये ही बारीक कट करून घेतलेली भेंडी मी ॲड करते.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
The night's young and it's just begun.
तर इथं मी भेंडी चांगली खालीवर परतून घेतली. आणि जर तुम्हाला मॅगी मसाला आवडत असला, मार्केटला आहे ना एकदम छोटं पाकीट भेटतं मॅगी मसाल्याचं, तर ते तुम्ही नक्की याच्यावरती ॲड करून बघा, इतकी छान टेस्ट येते भेंडीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि नंतर
तर याच्यावरती आता चवीनुसार मीठ ॲड करते. परत एकदा खालीवर चांगलं परतून घेते.
तर इथं भेंडी शिजायला थोडासा वेळ होता, तर म्हटलं तोपर्यंत रस करून घेऊया. तर मी हा आंबा व्यवस्थित धुवून घेतला. तर आंबा व्यवस्थित धुवून घ्यायचा, कारण त्याला केमिकलयुक्त पावडर लावली असते आणि त्या पावडरमुळं काय होतं, बऱ्याच जणांना इन्फेक्शन होतं. तर त्याच्यासाठी व्यवस्थित ते धुवून घ्यायचा. त्याच्यानंतर मी एका स्वच्छ कापडानं तो पुसूनसुद्धा घेतलेला होता. त्याच्यानंतर मग मी त्याला चाकूच्या साहाय्यानं असे कट मारून घेतले, म्हणजे व्यवस्थित तो चिरून घेतला. तर मी तुम्हाला आज दाखवणार मी आंब्याचा रस कसा बनवते. तर मी असं आंब्याची जी एक फोड घेतली, त्या फोडीला मी मधात कट मारले आणि असा आतला पूर्ण गर आहे ना तर तो चाकूच्या साहाय्यानं काढून घेतला. जर तुम्हाला चाकूच्या साहाय्यानं जमलं नाही तर तुम्ही इथं चमच्याचा वापरसुद्धा केला तरी चालेल. तर इथं असा व्यवस्थित हा गर काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये तो गर टाकायचा. तर त्याच्यामुळं काय होतं, इतका घट्ट रस होतो आणि इतका छान आणि टेस्टी रस लागतो. तुम्ही नक्की एकदा करून बघा. तर इथं मी पूर्ण तुम्हाला दिसत असेल तरी मी इथं तुम्हाला चमच्याच्या साहाय्यानंसुद्धा जो गर आहे ना तर तो काढून दाखवत होते. तर इथं हे बघा, मी एवढा पूर्ण एका आंब्याचा गर काढून घेतला आणि इथं तुम्हाला दिसत असेल जी साल आणि कोय आहे त्याला थोडासाही गर राहिलेला नव्हता. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं थंड पाणी ॲड केलं. त्याच्यानंतर मी तो मिक्सरला ग्राइंड करून घेणार. तर इथं भेंडीसुद्धा झालेली होती, पण मग मी अजून पाच मिनटं तरी होऊ देणार थोडीशी कुरकुरीत. तर तोपर्यंत म्हटलं रस करून घेऊया. तर इथं मी मिक्सरच्या पॉटमध्ये पूर्ण गर टाकून दिला आणि मिक्सरला ग्राइंड करून घेतला. त्याच्यामध्ये मी दोन चमचे साखरसुद्धा ॲड केलेली होती. तर इथं जो मिक्सरचा पॉट आहे तर त्या मिक्सरच्या पॉटला हात लावायची गरजच नाही, कारण त्याला जे खटके आहे ना त्या खटक्यांमुळं काय होतं, आतला मसाला आहे ना तर तो बाहेर येत नाही, तो तसाच त्याच्यामध्ये राहतो, त्याला हात लावायची गरजच भासत नाही. तर इथं माझा रस करून झालेला आहे.
एकदम छान असा रस झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल एकदम घट्ट झालेला आहे.
तर इथं मी तो रस आहे ना एका भांड्यामध्ये ओतून घेतला. शक्यतो भांडं स्टीलचंच वापरायचं. तर तो मी फ्रीजमध्ये ठेवणार. तर थंड झाला ना तर छान लागतो पोळीसोबत खायला. एखाद्या वेळेस पुरी जर बनवली तर पुरीसोबतही छान लागतो रस खायला.
तुम्हाला मी एखाद्या वेळेस त्याची रेसिपी शेअर करणार. तर इथं भेंडीसुद्धा झालेली होती एकदम कुरकुरीत. तुम्ही नक्की अशी भेंडी करून बघा. थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि तिखट टाकायचा. याच्यामध्ये हिरवी मिरचीचा वापर नाही करायचा, लाल तिखटच वापरायचं.
तर इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. इथं मी भेंडीची भाजी बनवलेली आहे. इथं माझ्या पोळ्यासुद्धा करून झालेल्या आहे आणि इथं रस. तर चला आता आम्ही जेवणं करतो आणि जेवणं झाल्याच्यानंतर परत बोलते.
तर आमचे जेवणं झाले आणि जेवणं झाल्याच्यानंतर मी लगेच हातोहात भांडेसुद्धा स्वच्छ करून घेतले, कारण मग ते भांडे काय होतं, जर संध्याकाळी घासले तर मग ते खूप सारे जास्तीचे होतात. तर त्याच्यासाठी मग इथं मी हातोहात घासून घेतले. आणि आज माझे लवकर काम आवरलेले होते, कारण आता बाराच वाजलेले होते. बारा वाजेपर्यंत मी सगळे कामं केले. माझं पूर्ण तुम्हाला सकाळपासून ते बारा वाजेचं पर्यंतचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर चला ताईंनो, इथं माझे भांडे घासून झालेले आहे. मला थोडंसं आहे ना दहीसुद्धा टाकायचं होतं बनवायला, कारण कालचं दूध आहे ना थोडंसं जास्तीचं होतं. तर म्हटलं त्याचं दही बनवूया, कारण देवांशले खूप दही आवडतं. तर आज मी तुम्हाला माझं सकाळपासून ते बारा वाजेपर्यंतचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. तर चला इथं मी आता भांडेसुद्धा घासून घेतलेले आणि एका साईडला मी दूधसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण असेच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.